नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. चला, आला आपला लाडका गुरुवार आणि बाबांचं रिडिंग. जर आपल्याला बाबांचं रिडिंग बघायचं आहे तर बाबांना एखादा प्रश्न विचारा किंवा तुमच्या गुरूंना एखादा प्रश्न विचारा, देवाला प्रश्न विचारा, मनाला प्रश्न विचारा आणि त्याचं उत्तर देतील ते बाबा देतील. श्रद्धा असेल तर तुम्हाला तुमच्या मनासारखं उत्तर मिळेल. तर चला, मनासारखं म्हणण्यापेक्षा जे सत्य आहे ते उत्तर मिळेल, कारण बाबा कधी पण असत्याच्या बाजूला नसतात, सत्याच्याच बाजूला असतात, हे लक्षात घ्या. तर चला बघूया आपण बाबा काय सांगत आहेत कार्ड रिडिंग. त्याआधी ज्यांना कुणाला लाईव्ह बघत चला, सारिका लाईफस्टाईलचे लाईव्ह बघत चला. ज्यांना कुणाला नवीन नवीन प्रोडक्ट्स आपल्याकडे चालू आहे, त्यातलं काही हवं असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी व्हॉट्सअपवर संपर्क साधा. हां, तुम्हाला उत्तर द्यायला थोडासा उशीर होईल, पण 100% सामान तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. भरपूर साऱ्या नवीन गोष्टी आपण चालू केलेल्या आहेत. कुंचम सेवा आपल्याकडे आहे, तर या साऱ्या गोष्टी तुम्ही घेऊ शकता. तुपाच्या वाती आहेत, या छोट्या छोट्या रेमेडी आहेत आणि असे अनेक धमाके मी तुम्हाला देणार आहे की जे माझ्याकडं आहेत. तर चला, सगळ्यांनी खुश राहा, आनंदी राहा आणि विचारा बाबांना प्रश्न, बाबा आपल्याला उत्तर देतील काय असेल ते. तर हा आहे माझा उजवा हात, हा आहे बाबांचा पण उजवा हात आणि इथून कार्ड चालू होतं. 1, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर आणि 5 नंबर. चला, 5 कार्ड बाबांनी दिली आहेत आणि आता बघूया आपण बाबा उत्तर आपल्याला काय काय देत आहेत ते. चला, 1 नंबरचं कार्ड आहे बाबांचं, ते म्हणजे जीवनावधी. बाबा म्हणतात जीवनावधी. हर रिश्ते की एक जीवनावधी होती है, समय के साथ वो समाप्त हो जाती है. म्हणजे आपल्या जीवनातनं जर कोणी जात असेल तर ते तेवढ्यापुरतंच आपल्या जीवनामध्ये आलं होतं असं समजा आणि जे होतंय त्याचा स्वीकार करा. कुठलंही नातं असेल, कोणताही रिश्ता असेल, ते म्हणतात की तो दुःखात जाऊ नका, तो याच वेळेपर्यंत आपल्याबरोबर राहणार होता आणि आता त्याची वेळ संपलेली आहे, ते नातं संपण्याची वेळ आलेली आहे, तर ते तिथंच संपवा असं बाबा सांगत आहेत. ओम साईराम. कार्ड नंबर 2 काय सांगत आहेत बाबा? सच्चाई का सामना, मृग तृष्णा के पीछे दौड़ना बंद कीजिए, वो भ्रांती है, मिथ्या है. खोट्याच्या मागं धावणं किंवा एखाद्या खोट्या स्वप्नाच्या मागं धावणं किंवा एका खोट्या माणसाच्या मागं धावणं हे पूर्णपणे बंद करा. त्याच वेळी तुम्हाला तुमचं तुमचं लाईफ कुठंतरी सेट होईल किंवा ज्या खोट्यातनं तुम्ही बाहेर याल आणि खऱ्या जीवनाच्या अर्थाला सुरुवात कराल, हेच बाबा सांगत आहेत. तर कशाच्या पण मागं धावू नका, जे घडणार नाहीये, जे होणार नाहीये अशा गोष्टींच्या मागं धावू नका, हेच बाबा सांगत आहेत. ओम साईराम. कार्ड नंबर 3 काय सांगत आहेत बाबा? मी थोडं क्लिन्झिंग करते आणि मग सांगते आज तुम्हाला. तर बाबा सांगत आहेत, दैवी समय, परेशान न हो, व्याकुल न हो, आपका है वो आपका निश्चित आपको प्राप्त हो जाएगा. तर जे काही तुमच्याकडे आत्ता नाही आहे आणि तुम्ही जे बाबांना मागताय ते तुमचंच आहे आणि ते तुम्हालाच मिळणार आहे असं बाबा तुम्हाला सांगत आहेत. बाबा प्रॉमिस देत आहेत. जगातले एकमेव गुरु आहेत बाबा की ते 11 वचनं देतात आणि ते सारे आपण सत्यामध्ये ते त्यांचे उतरवत असतात. तर बाबांचं त्यातलंच एक वचन आहे तुम्हाला हे की परेशान ना हो, व्याकुल ना हो, जो आपका है वो आपका निश्चित प्राप्त हो जाएगा. हे होतं माझं कार्ड आजचं. तर चला पुढचं कार्ड, कार्ड नंबर 4 काय म्हणत आहेत बाबा? पीडा, पीडा से गुजरकर ही महात्म आत्माएं अधिक उन्नत होती है. म्हणजे तुम्ही आता त्रासात आहात, दुःखात आहात, कशातही आहात, पण याच परीक्षा असतात आणि यातून पास होऊन पुढे जातो आपण तेव्हाच आपल्याला एक उत्तम परिस्थिती मिळते किंवा काही होतं. आज दुःखी आहे तर आज घाबरू नका, उद्या सुख येईल, परवा सुख येईल. निराश होऊ नका, विश्वास ठेवा बाबांवर, विश्वास ठेवा तुमच्या गुरूंवर की तुमचं हे कार्य हे सिद्ध होणार आहे, होणारच आहे. काही पिढेचे दिवस आहेत ते निघून गेले की आनंदी आनंद तुमच्या जीवनामध्ये सुद्धा येणार आहे. आणि शेवटचं कार्ड आहे, मी अशी कार्ड क्लीन करतेय आणि मग आज सांगते, थोडासा ओरा हे वाटला मला म्हणून. धुनी, पुढचं कार्ड आलंय बाबांची धुनी. आपकी चिंताएं, डर, गुस्सा, दर्द, ईर्ष्या और आपकी बीमारियां मेरी धुनी में जला दो. आलं बरोबर इथं, धुनी में जला दो, की जे काही तुमच्या मनात चिंता आहेत, ज्या काही तुम्हाला भीती आहेत, जो काही तुम्हाला राग आहे, जे काही तुमचं दुखत आहे, जिथं कुणाशी तुम्ही जळत आहात, ईर्ष्या करत आहात, हे सगळं किंवा आपल्याला कोणते आजार आहेत, हे सगळं माझ्या धुनीमध्ये जाळून टाका. तर सगळ्यांनी अशी धुनी डोळ्यासमोर आणा आणि स्वतःच्या जे जे हे गुण आहेत ते या धुनीमध्ये जाळून टाका आणि एक चांगलं माणूस बनायला सुरुवात करा, असंच बाबा सांगत आहे. तर चला, हे होतं आजचं साईबाबांचं रीडिंग. तर बाकी सगळ्या गोष्टीला वरती दिलेल्या नंबरवरती जरूर संपर्क साधा. रोज आपले लाईव्ह असतात किंवा छान छान ऑफर असतात. तर सारे जमाना भरके क्रिस्टल आपल्याजवळ आहेत आणि ते तुमच्या आयुष्याची उन्नती केल्याशिवाय राहणार नाहीत, त्याची 1000% गॅरंटी मी तुम्हाला देत आहे. तर बरेच सारे नवीन नवीन आयटम आपल्याकडे आहेत, तर एकतर लाईव्ह बघत जा, नाही तर वरती दिलेल्या नंबरवर माझ्याशी नक्की संपर्क करा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. गुरुवार स्पेशल साईबाबांच्या रिडिंगची उत्तरं तुम्हाला मिळाली का हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. तर ओम साईराम.